पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज रोजगार मेळाव्यात सरकारी मंत्रालयं आणि विभागांमध्ये नोकरीसाठी निवड झालेल्या एकाहत्तर हजाराहून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. दोन दिवसांचा कुवेत दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. दोन्ही देशांमध्ये संरक्षण, क्रीडा, ऊर्जा आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या सहयोगासाठी महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. पाकिस्तानातल्या तीस शहरांमधल्या नागरिकांना व्हिसा द्यायला अनेक आखाती देशांचा नकार. शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशभरात आज राष्ट्रीय किसान दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या क्लस्टर विकास कार्यक्रमात जळगाव जिल्ह्याचा समावेश. जागतिक निर्यातीत देशाला अग्रणी बनवण्यासाठी ठरणार सहाय्यकारक, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे. बडनेरा इथे होणाऱ्या भारतीय जनसंचार संस्थेच्या बांधकामाचा माहिती आणि प्रसारण सचिवांनी घेतला आढावा. माध्यम क्षेत्रातल्या सर्वांना ही संस्था सहाय्यक ठरेल असा व्यक्त केला विश्वास. आणि पुण्यात वाघोली इथे भरधाव डंपरनं चिरडल्यामुळे फुटपाथवर झोपलेल्या तीन जणांचा मृत्यू, सहा जण जखमी. डंपर चालकाविरुद्ध सदोष.